दिनांक 25/8/2024 रोजी मौजे बागपिंपळगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड येथील एका ड्रायव्हरनी आत्महत्या केली होती. पण त्या आत्महत्येस कारणीभूत असे होते की गाडी मालक त्यांनी त्याला 4 दिवस डांबून ठेवलं होतं. त्यांच्यासहित 3-4 लोकांनी मारहाण पण केली होती.
गेल्या 13 महिन्यापासून आमचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील अतिशय शांततेमध्ये आणि लोकशाही मार्गाने अंतरवाली सराटीमध्ये आमरण उपोषण करत आहेत, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावं म्हणून.
आणि तो अपमान सहन न झाल्यामुळं आणि आर्थिक परिस्थिती नाजूक असल्यामुळे त्या पोराने आत्महत्या केली होती. दरम्यान दुसऱ्या दिवशी गेवराई पोलीस स्टेशनमध्ये 25
परंतु गेंड्याच्या कातडीचं सरकार, झोपेचं सोंग घेतलेलं सरकार, या सरकारला कसली दया माया येत नाही आणि जाग येत नाही.
तारखेला डेड बॉडी 25 पासून हॉस्पिटलची बॉडी 26 तारखेला 13-14 घंटे तास ताटकळत ठेवली.
परंतु आता हे दादाचं सहावं उपोषण आहे.
तिथले तपास अधिकारी आदरणीय श्री लंके साहेब आणि बांगर साहेब यांनी पहिलं तर फिर्याद घेण्यास टाळाटाळ केली.
6 दिवस झाले दादा उपोषणापासून सरकारचं कोणी त्यांना भेटायला आलं नाही.
तिथून तिकडून घेतल्याच नंतर मेन मुद्दे जे घटनाक्रम आहे त्याला बगल देण्यात आली आणि आरोपींना पाठीशी घालण्याचे पुरेपूर प्रयत्न केले.
त्यांना पाठिंबा म्हणून आज सकल मराठा समाज छत्रपती संभाजीनगरच्या वतीने जिजाऊ चौक, केंब्रिज चौक या ठिकाणी सर्व समाज बांधवाच्या वतीने भव्य रास्ता रोको आम्ही आंदोलन केलं.
आज एक महिना झाला, अजूनही तपास अधिकाऱ्यांनी आरोपीला अटक केलेली नाहीये.
आज रास्ता रोको करतोय, उद्या चक्का जाम करू आणि त्याच्यानंतर जिल्हा बंद करू.
आणि आदरणीय आपले विरोधी पक्षनेते अंबादास दादा दानवे यांनी जेव्हा बांगर साहेबांना फोन केला, गेवराई पोलीस स्टेशनचे PI त्यांना फोन केला तर बांगर साहेबांनी त्यांना खोटी माहिती दिली.
जिल्हा बंद करून होत असेल तर आम्ही राज्यबंदच्या हात देऊ आणि सुईना जर तुम्ही दिलं नाही तर आम्हाला रस्त्यावर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करायला भाग पाडू नका.
असे ही पोलिसाची जर आरेरावी होत असेल तर सामान्य ड्रायव्हर रोज मार खात आलेला आहे आणि रोज मार खात राहणार आहे.
लोकसभेत मराठ्यांनी ताकद दाखवून दिली, आता विधानसभेत तुम्हाला पळता थोडी होईल. तुम्ही मराठ्यांना हलक्यात घेऊ नका.
तर जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्थेची अनेक वर्षापासूनची मागणी आहे की ड्रायव्हरला जर मारहाण झाली तर अॅट्रॉसिटी सारखा एखादा कडक कायदा अस्तित्वात यायला पाहिजे की जेणेकरून ड्रायव्हरवर असे मारहाणीचे परत परत गुन्हे दाखल होणार नाही.
मराठ्यांनी एकत्र येऊन मतदानाच्या स्वरूपात आम्ही ताकद दाखवून दिलेली आहे. विधानसभेच्या अगोदर तुम्ही जर आरक्षण जाहीर केलं नाही तर तुम्हाला घरी बसावं लागेल, तुमचं डिपॉझिट सुद्धा जप्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्ही सर्व राज्यातील अखंड मराठा समाज, सकल मराठा समाज, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी कालही होता, आजही आहे आणि उद्याही राहणार.
आज या बीड शहरामध्ये जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संघटना आहे, परंतु आज इथं परिस्थिती अशी आहे की ड्रायव्हर समाज हा विखुरलेला समाज आहे. आज सर्व भाड्यावर गेले, परंतु आमचे आदरणीय विष्णुदादा देवकते साहेबांनी इथं आमच्या सोबत आले, आम्हाला फार मोठा मानसिक आधार दिला. जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्था विष्णुदादा देवकतेची आभारी आहे. धन्यवाद.
मग आता आपण SP साहेबांची भेट घेतलेली आहे, काय चर्चा झाली?
एक महिन्यापूर्वी बागपिंपळगाव येथील ज्ञानेश्वर मारनोर यांनी आत्महत्या केली होती. त्या आत्महत्याचं कारण काय होतं काय नाही या सर्व गोष्टी आता आपले अध्यक्ष हाळनोर साहेबांनी आपल्याला सांगितलेले. आता बीड जिल्ह्याचे SP आदरणीय बारगळ साहेबांची भेट घेतली. त्यांना या सर्व गोष्टी त्यांच्या समोर मांडल्यात, त्यांच्याशी चर्चा झाली. त्यांनी सांगितले की उद्या आयोला बोलून त्याची सखोल चौकशी केली जाईल आणि आरोपीवर योग्य ती कारवाई करून न्याय देण्याचं काम करू असं त्यांनी या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे. तत्पूर्वी गेवराईचे PI Pravinji Bangar sir यांना मी दूरध्वनीच्या माध्यमातून संपर्क केला असता त्यांनी सांगितले की हा तपास चालू आहे आणि हा तपास लवकरच पूर्ण करून आरोपींना अटक करून जी काय कारवाई असेल ती करू असं त्यांनी आश्वासित केलेलं आहे. परंतु मी त्यांनाही विनंती करेल की आपण योग्य तो न्याय आपण द्यावा. याच्याकडे जे काही रेकॉर्डिंग आलेले आहेत त्या रेकॉर्डिंगच्या आधारे आपण त्याची तपासणी करावं, कारण आपल्या फिर्यादीमध्ये आणि रेकॉर्डिंगमध्ये.
काय सांगाल, या ठिकाणी आपण आलात, काय निवेदन घेऊन आलात?
एक मिनिट. याचं नाव त्यात नाही. उगल मुगले हा एक चालक होता. उगल मुगलेच्या गाडीवर एक चालक होता आमचा सहकारी मित्र ज्ञानेश्वर महानोर. त्याला तिथं ऍक्सिडेंट शहागडला झाला त्याच्या गाडीचा. त्यानंतर त्याला त्यांनी नांदूर फाटा येथे डांबून ठेवण्यात आलं आणि त्यानंतर आम्ही सदरील माहिती 3 दिवस संस्थापक अध्यक्षांनी त्याची शहानिशा केली. त्याला काय त्या उगल मुगलेनी सोडलं नाही. त्यानंतर आमच्या दोघांची चर्चा झाली. ते म्हणले अशाने असा प्रकार आहे, तुम्ही जाऊ शकता का? मी म्हणलं आपण जाऊन दमदाटी किंवा हानमार एकमेकाशी होईल, त्यापेक्षा आम्ही तिथं गोसावी साहेब पोलीस उपनिरीक्षक निरीक्षक जे कोण असतील त्यांच्याशी संपर्क केला. त्यांनी त्यांचे स्वतः कर्मचारी पाठवले, त्या व्यक्तीला हस्तगत केलं, डिपार्टमेंटला आणलं आणि डिपार्टमेंट मधून जोपर्यंत त्यांचा नातेवाईक पोहोचत नाही तोपर्यंत त्याला सोडलं नाही. पण त्याला सोडल्यानंतर पण ह्यांनी पुन्हा दबाव तंत्र आणलं, त्याला 2 लाखाची मागणी केली. त्याच्यामुळे सदरील व्यक्तीने जाऊन आत्महत्या केली आणि याला जे आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं किंवा त्याच्यावर जे मारहाणीला जे आदर म्हणजे अज्ञात व्यक्ती जे कोण होते ते त्यांनाही आरोपी म्हणून सदर गुन्हे दाखल करावेत व लवकरात लवकर योग्य ती कारवाई करावी ही आमची विनंती आहे. त्याच्यासाठी आम्ही SP साहेबांना निवेदन दिलं आणि SP साहेब म्हणले योग्य ती कारवाई करून तुम्हाला काय ती शहानिशा आम्ही उद्याच्याला सांगू.
संबंधित प्रकरणामध्ये जर योग्य ती कारवाई करण्यात जर नाही आली तर जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्था प्रणाली संघटनेच्या वतीने आणि मौजे ग्रामपंचायत बागपिंपळगावच्या सर्व ग्रामस्थाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल.
आपलं नाव काय?
माझं सतीश नागरे.